नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पावसाचा जोरदार तडाखा सुरू आहे. मुंबईत आज सलग चौथ्या दिवशी मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे मुंबईची चिंता वाढली आहे. मुंबईची लाईफलाईन लोकल रेल्वे ठप्प आहे. मध्य रेल्वे ठाण्यापर्यंतच धावते आहे. मुंबईत मिठी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे, त्यामुळे सारेच टेन्शनमध्ये आहेत. मुंबई, ठाणे, पालघर या यासह नऊ जिल्ह्यांना रेड अलर्ट जाहीर झाला आहे. म्हणजे राज्यात सर्वत्र पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. आज नाही, चार दिवसापासून सुरू आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा आणखी तीव्र झाला आहे. म्हणजे कमी दाबाचा पट्टा आधी होता, तो आता आणखी तीव्र झाला आहे. त्यामुळे राज्यातल्या बहुतांशी जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय. त्यात एक नागपूर एक सुटला आहे, म्हणजे नागपूरकर बचावले की नागपुरात पाऊस पडतोय, पण अधूनमधून, म्हणजे अलार्मिंग पोझिशन नाही. म्हणजे पाऊस पडतोय म्हणजे पडावा म्हणून पडतोय, असं टेन्शनवाला नागपुरात काम नाही आहे पावसाचं, ते एक ठीक आहे. परंतु इतर इतर राज्यात चिंताजनक परिस्थिती आहे. म्हणजे राज्यामध्ये दहा लाख एकर शेती पाण्याखाली गेली आहे. दहा लाख एकर एकर म्हणजे मोठा आकडा आहे. त्यामुळे शेतीचं हे नुकसान हे प्रचंड आहे. दहा लाख एकर शेती पाण्याखाली जाणं म्हणजे ही माहिती खुद्द अर्थमंत्री अजितदादांनी दिली आहे आज. त्यामुळे राज्य प्रगतीसाठी धडपडत असताना हे निसर्गाचा कोप झाला आहे असंच म्हणावं लागेल. पण प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे. नुकसान आहे पण जीवितहानी वगैरे सध्या नाही नाही म्हणजे कमीच प्रमाणात आहे. बचावाचे काम मोठ्या प्रमाणावर यंत्रणा कामाला लागली आहे, त्यामुळे बरचसं कंट्रोलमध्ये आहे.
गरज नसेल तर बाहेर जाणं टाळा असं सरकारने आवाहन केलं आहे की बाहेर निघूच नका शक्यतो, कारण जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे. म्हणजे रस्ते नाहीत, रस्ते रस्ते म्हणजे रस्त्यांच्या नद्या झाल्या आहेत, रस्त्यांच्या नद्या झाल्या त्यामुळे आणि मॅनहोल जे आहेत ते मॅनहोल फार डेंजरस प्रकरण आहे. पाणी लवकर निघून जावं म्हणून मॅनहोल मॅनहोल उघडे केले आहेत, त्यांची झाकणं काढली आहेत काही ठिकाणी, त्यामुळे धोका आहे. आता तर हा पाऊस अजून चार दिवस राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे दोन चार दिवस आठ दिवस तरी पावसाच्या काही सुटका नाही, आणखी चार दिवस पाऊस राहील असं हवामान खात्याने सांगितलं आजच. आपण खूप प्रगती केली, इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते वस्ते सर्व केलं आहे, परंतु साधा पाऊस आपल्याला सर्व म्हणजे एकदम ठप्प करून टाकतो आपल्याला. तो एक डायलॉग आहे की साला एक मच्छर आदमी को झीणा बना देता है. तुम्ही एवढे फ्लायओव्हर केले, हे केले, हे केले, तरी मुंबईत मुंबई पाण्यात बुडतेच, मुंबईची तुंबई होतेच. मग नेमकं केलं काय आणि झालं काय याचा शोध घेतला पाहिजे. मुंबईत एकावन्न फ्लायओव्हर बांधले तरी मुंबई पाण्यात. मुंबईत रस्ते, कोस्टल रोड, फलाना रोड, ठिकाणा रोड, दररोज बांधतात, फोटो येतात, तरी माणूस माणूस पावसामध्ये असहाय्य का होतो? कारण मुंबईकर मुंबईकरांचं स्पिरिट फार हाय आहे. मुंबईकर कुठल्याही परिस्थितीत घरात बसत नाही, पण आता त्याला सक्तीचं हाऊस अरेस्ट सारखी परिस्थिती आली आहे. कारण बाहेर पडलं तर पाणीच पाणी आहे, काय काही होऊ शकतं. त्यामुळे सर्वांचे आता होम अरेस्ट आहे अशी परिस्थिती आहे. म्हणजे बहुतेक खाजगी ऑफिसेसना बहुतेकांनी सांगितलं आहे की तुम्ही घरी बसूनच काम करा, होम फ्रॉम घरून काम करा, वर्क फ्रॉम होम. पावसाचा अलर्ट आहे, ते आज दुपारपर्यंत पावसाची नक्की परिस्थिती लक्षात येईल. त्यामुळे आपण माणूस शेवटी असं आहे, निसर्गापुढे तुम्हाला काहीच करता येत नाही.
त्यामुळे जे जे पडते, पाऊस पडतो, जे दिसते ते म्हणजे आपला विकास म्हणजे किती ढकोसला आहे ते पुन्हा एकदा वारंवार सिद्ध होत आहे. म्हणजे हे जे प्लॅनिंग होत आहे आपल्याकडे विकासा विकासाच्या नावाने फ्लायओव्हर, रस्ते, पूल वगैरे वगैरे, हे नेमकं याने काय म्हणजे माणसाचं जीवन काहीच फरक पडत नाही माणसाच्या जीवनामध्ये. तसं उन्हाळ्यात येते, पावसाळ्यात येते, हिवाळ्यात येते. काय उत्तर आहेत तुमच्याकडे? कमेंट करा. नमस्कार.